मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे एक कडबा kuttimachine अनुदान जे आहे ते आपल्याला चाळीस टक्के अनुदान भेटतं. तर त्यासाठी कसा फॉर्म भरायचा आणि त्यासाठी काय काय कागदपत्र वगैरे लागणार आहेत या सर्व गोष्टी तुम्हाला आज मी दाखवतोय. तर मित्रांनो, चला आपण जाऊया त्या वेबसाईटवरती. सुरुवातीला मित्रांनो आपल्याला सर्च करायचं आहे mahadbt farmer. बघा, mahadbt farmer search करायचं आहे मित्रांनो. ते सर्च केल्यानंतर इथे आपल्याला ॲप्लिकंट लॉग इन हिअरवरती आपण क्लिक करतोय. तर ॲप्लिकंट लॉग इन here हिअरवरती जेव्हा आपण क्लिक करतो तर अशा प्रकारे एक पेज ओपन होतं मित्रांनो. हे पेज जे ओपन झालंय तर त्या पेजमध्ये तुम्हाला दाखवतो मी की डॉक्युमेंट्स काय लागतील. जसं की आपण लॉग इन केलेलंच असतं मित्रांनो. लॉग इन जर माहीत लॉग इन केलेलं नसेल तर तुम्ही लॉग इनसाठी कॉल करू शकता किंवा माझा एक दुसरा सुरुवातीला एकदम व्हिडिओ आहे लॉग इन करण्यासाठी, तर तो लॉग इन करून तुम्ही कसा फॉर्म भरू शकता ते पाहू शकता. मित्रांनो, या कडबा कुट्टी मशीनला जे अनुसूचित जाती जमातीमधले आहेत त्यांना पन्नास टक्के, तर जे बाकीचा समाज आहे त्यांच्यासाठी चाळीस टक्के अनुदान आहे. तर मित्रांनो, पाहूया आपण फॉर्म कसा भरायचा. तर मित्रांनो, माझ्याकडे मी जे आहेत माझ्याकडे ते लॉग इन करतो इथे. तर मित्रांनो, हे बघा मी कसं लॉग इन करतोय तुम्हाला दाखवतो. हे लॉग इन करून घेतोय. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो लॉग इन वरती आपण क्लिक केलं, लॉग इन लॉग इन करावरती क्लिक केलंय. इथे तुम्हाला अशा प्रकारे एक पेज ओपन होईल. इथे तुम्हाला अर्ज करावरती क्लिक करायचंय. आता अर्ज करावरती जेव्हा क्लिक करतो मित्रांनो, इथे कृषी यांत्रिकीकरण मध्ये जाऊन तुम्हाला बाबी निवडायच्या आहेत, बरोबर. इथे पहिलं आहे राज्य कृषी यांत्रिकीकरण, कृषी यांत्रिकीकरण इथे बाबी निवडावरती आपण क्लिक करतोय. बाबी निवडावरती क्लिक केल्यानंतर मुख्य घटक आहे मित्रांनो, इथे व्यवस्थित पहा, कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य, ओके, यावरती क्लिक केलं. त्यानंतर मित्रांनो तपशीलमध्ये जाऊन तुम्हाला इथे मनुष्यचलित अवजारे यावरती क्लिक करायचे. आता मनुष्यचलित अवजारेवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे हे ऑटोमॅटिक आपल्याला ब्लँक होईल आणि यंत्रसामग्री अवजारे उपकरणे यामध्ये जाऊन तुम्हाला हे बघा खाली खाली आपण जाऊया, forage grass and straw residue management म्हणजे कटर आणि श्रेडर, त्याच्यावरती क्लिक करायचं. आता सर्वात महत्त्वाचं आहे मशीनचा प्रकार. मशीनचा प्रकार मित्रांनो, जर तुम्हाला तीन एच पी पर्यंत घ्यायचंय तर चाप कटर दोन नंबरचा आहे अप टू तीन आणि चाप कटर अबोव तीन म्हणजे तीन एच पीच्या वर घ्यायचं असेल तर तुम्ही इथे क्लिक करू शकता. आपण करूया चाप कटर तीन वरती क्लिक. यानंतर मित्रांनो इथे ह्या बॉक्समध्ये टिक करायचंय आणि वरील इथे जे आहे जतन करा, जतन करावरती आपल्याला क्लिक करायचंय. आता जतन करावरती क्लिक केले आपण, यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे, आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का? येस करायचं असेल तर येस, नो असेल तर नो करायचंय मित्रांनो. तर मी नो, नो केलंय. इथे जाऊन आपण पाहूया मी अर्ज केलेल्या बाबी. तर मी अर्ज केलेल्या बाबीमध्ये जेव्हा आपण क्लिक करतोय मित्रांनो, तर तुम्हाला अशा प्रकारे पेज ओपन होईल जिथे तुम्ही काय काय बाबीसाठी तुम्ही अप्लाय केलं होतं. इथे बघा अर्जाची प्रलंबित फी, छाननी अंतर्गत अर्ज वगैरे, यामध्ये बघा मित्रांनो इथे आलंय कृषी यांत्रिकीकरण मध्ये जे आहे यामध्ये तुम्हाला अर्ज येऊन जाईल, बरोबर. तर इथे नाकारलेले अर्ज, मंजूर अर्ज, याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही पाहू शकता की तुम्हाला काय काय अर्ज वगैरे करायचे आहेत, बरोबर. अशा प्रकारे तुम्ही फॉर्म भरू शकता मित्रांनो. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद मित्रांनो.